सिंहगडचा किल्ला म्हटलं की शिवाजी महाराजांमुळे तो तसाही प्रसिद्ध आहेच, पण सिंहगड अजून एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे वांग्याचं भरीत. सिंहगडावर गेल्यानंतर भाकरी आणि हे वांग्याचं भरीत खाल्लं नाही असं होऊच शकत नाही. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सिंहगडावरती मिळतं तसं झणझणीत असं वांग्याचं भरीत. हे भरीत बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल आणि भूक नसली तरी एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकऱ्या खाल, इतकं अप्रतिम हे वांग्याचं भरीत बनतं. चला तर मग बिलकुलही वेळ वाया न घालवता लगेचच आपण या मस्त सिंहगडावरच्या वांग्याच्या भरीतला सुरुवात करूयात. तर नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर वांग्याचं भरीत करण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी भरताची चार वांगी घेतलेली आहेत. ही भरीतची वांगी आपल्या नॉर्मल वांग्यांपेक्षा थोडीशी मोठी असतात. आता ही वांगी आपल्याला स्वच्छ धुवून त्याचं थोडंसं आपल्याला देठ कापून घ्यायचं आहे. आता ही वांगी छान कोरडी झाल्यानंतर याला आपल्याला दोन उभे काप करून घ्यायचे आहेत. म्हणजे जर वांगी किडकी असतील तर आपल्याला ती व्यवस्थित बघता येतील. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळ्या वांग्यांना आपल्याला अशा दोन चिरा करून घ्यायच्या आहेत. हे वांग्याचं भरीत करण्यासाठी शक्यतो काटेरी वांगी घ्यायची. काटेरी वांग्यांना एकदम सुंदर अशी चव असते, त्यामुळे अशी मोठी आणि काटेरी वांगी आपल्याला या भरीतसाठी लागणार आहेत. आता आपली सगळी वांगी छान चिरून झालेली आहेत. आता ही काळी पडू नयेत म्हणून आपण या पाण्यामध्ये घालून ठेवूयात. बाकीची सगळी तयारी होईपर्यंत आपल्याला ही वांगी अशीच पाण्यामध्ये ठेवायची आहेत. आता लगेचच याच्यासाठी लागणारा आपण ठेचा करून घेऊयात. तर इथे मी खलबत्त्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, तसेच तीन ते चार हिरव्या मिरच्या देखील घातलेल्या आहेत. हे आपल्याला पाट्यावरती वाटून घ्यायचं आहे किंवा मग असं खलबत्त्यात छान कुटून घ्यायचं आहे, तेव्हाच एकदम मस्त सिंहगडावरची गावरान चव या भरीतला येते. तुमच्याकडे जर वरुटा पाटा किंवा असा खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरवर जरी हे बारीक केलं तरीही चालेल. तर आता हे पहा, अशा पद्धतीने आपला हा मिरची आणि लसूणचा ठेचा तयार करून झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता लगेचच एक कढई गरम करून त्यामध्ये आपण तळण्यासाठी तेल ठेवणार आहोत. तेल चांगलं व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला जी पाण्यामध्ये आपण वांगी ठेवली होती ती वांगी व्यवस्थित झटकून फडक्याने पुसून मगच या तेलामध्ये घालायची आहेत. नाहीतर मग जर वांग्यांना आपल्या पाणी तसंच राहिलं तर तेलामध्ये टाकल्यानंतर तेल आपलं अंगावरती उडू शकतं. त्यामुळे वांगी आपल्याला व्यवस्थित झटकून फडक्याने पुसूनच मग या तेलामध्ये घालायची आहेत.
आता मीडियम आचेवरती साधारणतः तीन ते चार मिनिटं आपल्याला ही वांगी छान खरपूस अशी तळून घ्यायची आहेत. वांगं शिजलंय की नाही हे कळण्यासाठी एक सोपी ट्रिक आहे. तर जेव्हा वांग्याचा कलर असा मस्त गोल्डन ब्राऊन होतो आणि अशी वांगी सुरकुतलेली दिसतात त्यावेळेस समजायचं की आपलं वांगं छान शिजलेलं आहे. तर आता व्हिडिओत तुम्ही बघू शकत असाल आपल्या वांग्यांची स्किन जरा सुरकुतलेली दिसत आहे. आता आपण ही सगळी वांगी तेलामधून काढून घेऊयात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की वांगं तळताना आपल्याला गॅस मीडियमच ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहून आपल्याला ही वांगी शिजवून घ्यायची आहे. नाहीतर जर गॅस तुम्ही मोठा ठेवला तर वांग्याचा कलर लगेचच बदलेल आणि ते व्यवस्थित शिजलं जाणार नाही. तुम्ही व्हिडिओत बघू शकत असाल आपल्या वांग्यांची स्किन कशी सुरकुतलेली दिसत आहे. आता आपण या कढईमधलं थोडंसं तेल काढून घेऊयात आणि या कढईमध्ये फक्त एक चमचाभरच तेल आपण ठेवणार आहोत. आता या तेलामध्ये आपल्याला एक कांदा उभा चिरून घालून घ्यायचा आहे. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि तो आपल्याला उभा स्लाइस करून घालायचा आहे. हा स्लाइस केलेला कांदा घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावरती हा सुद्धा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकत असाल आपला कांद्याला छान असा कलर आलेला आहे. आता हा कांदा एका बाजूला आपण सरकवून घेऊयात आणि आता या तेलामध्ये आपण एक चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी मस्त तडतडली की मग आपल्याला यामध्ये एक चमचाभर जिरं घालून घ्यायचं आहे. जिरंसुद्धा आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण अगदी छोटा चमचा हिंग घालून घेणार आहोत. हिंगमुळे एक सुंदर वास आणि टेस्ट या भरीतला लागते. आता यामध्येच आपल्याला सात ते आठ कढीपत्त्याची पानं देखील घालून घ्यायची आहेत. कढीपत्त्याची पानं मस्त तडतडायला लागली की मग यामध्ये मगाशी जो आपण लसूण आणि मिरचीचा ठेचा करून ठेवला होता तो यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता हा ठेचासुद्धा या तेलामध्ये आपण मिनिटभर चांगला परतून घेऊयात. ठेचा छान असा परतला गेला आणि त्याचा मस्त सुगंध दरवळायला लागला की मग त्यामध्ये आपण हा कांदा मिक्स करून घेऊयात. आता हा कांदा छान मिक्स करून झाला की मग यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून तो घालून घेतलेला आहे. तसेच टोमॅटो लवकर शिजण्यासाठी एक चमचाभर किंवा तुमच्या आवडीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तशीच थोडीशी हळद आणि एक चमचाभर मी लाल तिखट घातलेला आहे. आपण ऑलरेडी यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, पण छान कलर येण्यासाठी आणि मस्त टेस्टसाठी आपल्याला एक चमचाभर इथे लाल मिरची पावडर देखील घालून घ्यायची आहे. आता हे सगळं छान एकजीव करून झाल्यानंतर यावर आपण झाकण ठेवूयात आणि टोमॅटो शिजेपर्यंत एक ते दोन मिनटं हे असंच सोडून देऊयात. आता आपला टोमॅटो छान शिजतोय तोपर्यंत ही वांगीसुद्धा गार झालेली आहे.
आता ही वांगी आपण हाताने अशी मॅश करून घेणार आहोत. ही वांगी एकदम छान शिजल्यामुळे अगदी हलक्या हाताने सुद्धा छान मॅश होत आहेत. तर तुम्ही बघू शकत असाल अशा पद्धतीने आपल्याला हातांनी छान ही वांगी मॅश करून घ्यायची आहेत आणि त्याचं देठसुद्धा तसंच आपल्याला ठेवायचं आहे, देठ काढून टाकायची आवश्यकता अजिबातही नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने आपली सगळी वांगी छान मॅश करून झालेली आहे. आणि आता आपण झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, आपला टोमॅटोसुद्धा छान मऊसर असा शिजलेला आहे आणि याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर आता आपण पुन्हा एकदा हे सगळे जे जिन्नस आहेत ते हलवून घेऊयात. एकदा हे सगळं छान हलवून झालं की मग यामध्ये आपण मॅश केलेली जी वांगी आहेत ती घालून घेऊयात. आता ही वांगी आपण छान मॅश केल्यामुळे या वाटणामध्ये लगेचच ती मिक्स होऊन जातात. ही वांगी आपण ऑलरेडीच मॅश केलेली आहेत, तरीसुद्धा उलातण्याने दाबून दाबून आपल्याला ही चांगली व्यवस्थित परतून घ्यायची आहेत. म्हणजे जो काही कांदा टोमॅटो आणि जे मसाले टाकलेले आहेत ते यामध्ये छान मिक्स होऊन जातात. आता सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि एक ते दोन मिनटं याला कडकडीत अशी वाफ बसून द्यायची आहे. तुम्ही एकदा या प्रकारचं सिंहगडावरचं भरीत नक्कीच ट्राय करा, तुम्हाला सिंहगडाची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि करायला तर तुम्ही पाहिलंच असेल किती सोपं आहे, अजिबातही कसला तामझाम नाही. अगदी घरच्या सामानात आणि खूप कमी मसाल्यांमध्ये हे वांग्याचं भरीत बनून तयार होतं. आता हे तयार झालेलं झणझणीत असं वांग्याचं भरीत मस्त गरमागरम आपल्याला ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करायचं आहे आणि सोबतीला कांदा दिला की बास. काय मग तुम्ही कधी करताय हे सिंहगडावरचं मस्त झणझणीत असं वांग्याचं भरीत? केल्यावरती मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत सुद्धा शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.